नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही बघू शकता. आज आपण धुळे येथे सुपरस्टार सर्कस या ठिकाणी आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता दुपारचे 3 वाजले. एक 3 वाजेचा शो असतो, त्याच्यानंतर 6:30 वाजेचा शो असतो आणि रात्री 8 वाजेचा शो असतो. या सर्कसीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी जे कलावंत आहे त्या कलावंतांची अत्यंत कसरत ह्या ठिकाणी केल्या जाते. आणि ह्या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधील काही जे लोक आहेत त्यांनी ह्या ठिकाणी तिकीट काढावं आणि मनोरंजन हा कार्यक्रम बघावा, कारण कला ही सर्कसची कला अनेक दिवसापासून धुळे जिल्ह्यामध्ये होत नाही आहे. काही लोक या ठिकाणी येऊन दादागिरी करतात असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी कलावंतांचं जर प्रोत्साहन वाढवायचं असेल तर तुम्ही बघू शकता काही लोक 20 ते 30 रुपयाचं पुडी खातात, काहीतरी शोक करतात, परंतु या कलाकारांचा उत्साह वाढण्यासाठी आपण या कलाकारांचं आतमध्ये जाऊन त्यांचं हे करूया की ते ज्यावेळेस कला करतात त्यावेळेस त्यांची परिस्थिती काय असते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तुम्ही बघू शकतात ह्या ठिकाणी ते तंबू बनवून ह्या ठिकाणी जे राहतात, जे कलावंत आहे आपल्यासोबत त्या ठिकाणी सर्कसमध्ये म्हणतात की फार मोठे मोठे शाहरुख खान सारखे लोक चित्रपट करून, सर्कस चित्रपट करून आज ते सुपरस्टार झाले. ह्या ठिकाणी काही दुरून आलेले लोक आहेत, त्यांना देखील आपण प्रश्न विचारू. सर, आप कौन से गाव से आए हो?
हम लोग झारखंड से हैं,
झारखंड से. आप क्या काम करते हो यहाँ?
रिंग का अंदर में काम करते
रिंग के अंदर से काम करते हो. तो रिंगच्या इथून हे कामं करतात. आणि आप कितने लोग हो अभी?
हैं। अभी हम लोग 5 जन हैं, 5 जन।
हाँ, 5 जण आहे. तुम्ही बघू शकता 5 जण या ठिकाणी काम करतात, तरी देखील त्यांचं कष्टमय जीवन या ठिकाणी आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण अनेक कलावंतांना बघू, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे त्या तंबूमध्ये राहतात आणि दूर दूर गावावरनं आलेले आहेत. तर आपले संपूर्ण धुळे जिल्ह्याच्या महिला असतील, बालक असतील, त्यांना कळकळीची विनंती आहे का त्यांनी हे तिकीट काढून यांचा शो देखील बघावं. आपण अजून पुढे जे कलावंत आहेत त्यांनी तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे कलावंत आहेत दुरून दुरून आलेले आहेत आणि यांची परिस्थिती अत्यंत हे असते, तरी हे आपली कला दाखवतात. कला दाखवून तरी यांचं जे तिकीट आहे त्यांनी योग्य ते काढलं गेलं पाहिजे. हे दूर दूर गावावरनं आलेले लोक आहेत, त्यांची परिस्थिती जर तुम्ही बघितली अत्यंत हे आहे. तरी सर्कस जर चालेल तर या कलावंतांना 2 पैसे देखील मिळेल असं देखील आपण बघू शकतो. या ठिकाणी जे सर्कस सुरू आहे त्यांचे जे डायरेक्टर आहेत ते ह्या ठिकाणी आपण त्यांना देखील काही प्रश्न विचारू. सर, D 24 TAAS speed news चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक हे नमस्कार, आपलं नाव काय सर?
हो, माझं नाव प्रकाश आहे.
हां, असेल. एक आता जे धुळे जिल्ह्यामध्ये तुम्हाला या सर्कसचा कसा रिस्पॉन्स भेटतोय?
नाही नाही, छान आहे. फार लोक शौकीन आहेत, कलेची कदर करणारे लोक आहेत आणि कसं असतं की एक 100मागं एखादा खराब असतो, त्याच्यावर आपण लक्ष देत नाही, पण 99 माणसं चांगले आहेत आणि ते येऊन चांगला हाऊसफुल गर्दीमध्ये चालू आहे आपलं सर्कस आणि पाहायला पाहायला फार उत्साह आहे.
सर, ही सर्कस किती वेळापर्यंत चालू राहणार आणि किती शो आहे?
हे आपलं 23 तारखेपर्यंत राहणार आहे आणि शनिवार रविवार हे 3 शो आणि दररोज 2 शो. ते संध्याकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता आणि 3 शोचा टाईम आहे 3:30, 6 आणि 8:30 असं.
सर, एक असा देखील प्रश्न आहे, ह्या कलावंत आम्ही ज्या ज्या आता सर्कसचा जो सर्वे केला, यामध्ये या कलावंतांचं खाण्यापिण्याचं कसं हे असेल?
ते सगळे एकत्र बनवतात, स्वतः मिसेसच बनवते. आता मला म्हणजे 15 पोस्ट झालेत, काय जागेला डायरेक्टर आहे, काय जागेला मालक आहे, काय जागेला झाडूवाला नसला तरी मी झाडू मारून घेतो, म्हणजे सगळं काम.
ह्या ठिकाणी जे सर्कसमध्ये जे कलावंत आहेत त्यांना जे जे प्रशिक्षण देतात त्यांचे मास्टर देखील आपल्या सोबत आहे आणि आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, तुमचं वय काय? आपकी उम्र क्या है?
70 बरस का मैं.
आप क्या करवाते हो यहाँ?
यहाँ पर मैं सब बच्चे लोग को सबको खेल सिखाता हूँ. मोटरसाइकिल, मौत का गोला, झूला फूला, साइकिलिंग सब हम सिखाते हैं.
आप कितने साल से यहाँ सर्कस कर
हम पैदा हो गया लाइन में.
इस लाईन में? तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात सर्कसमध्ये जे महत्त्वाचे कलावंत असतात, जे जोकरचा रोल करतात आणि लहान मुलांना अतिशय हसमुख करणारे जे कलावंत आहे हे देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे.
मेरा
आपण त्यांना देखील प्रश्न विचारू. आपल्यासोबत ज्यावेळेस धुळे जिल्ह्याचे जे लहान मुलं आहेत यांच्यासाठी पण प्रेरणादायक असतात. सर, एक आपसे ऐसा सवाल है कि आप सर्कस में क्या काम करते हो?
हम जोकर काम करते, पब्लिक को हंसाते, पब्लिक को हंसाते, जोकर काम करते हम.
हाँ, जोर से. सर, आपकी उम्र क्या होगी?
65.
हाँ?
65.
65 साल. आप कितने साल से सर्कस में काम करते हो?
30 साल.
30 साल. कितने साल से?
30 साल.
हाँ. आपने कौन से कौन से जगहों पे शो किया है?
ऑल इंडिया सब जगह.
All India. Sir, आप जब शो करते हो आपको ऐसा कुछ डर नहीं लगता है कि आप जब स्टंट करते हो, सर्कस में बड़े बड़े स्टंट होता है और रस्सी का हो या कुछ भी स्टंट हो, वहाँ आपको ऐसा घबराहट नहीं होती क्या?
पहले पहले होता है, तो अभी नहीं होता है सर.
आप यहाँ धुलिया में आपको जब ये सर्कस करे आपको रिस्पांस कैसा लगा लोगों का?
अच्छा लगा.
यहाँ टिकट कितना है, टिकट कैसा है?
टिकट है 100 है, 200 है, 300 है, 400 है.
आप क्या कहोगे, धुलिया के लोगों ने सर्कस देखने आने चाहिए क्या नहीं, बोलो.
बच्चे लोगों को क्या कहोगे ज़्यादा से ज़्यादा?
आना चाहिए, पब्लिक आना चाहिए, फुल होना चाहिए, बच्चे को आना चाहिए, तो पब्लिक को हंसा सकते हैं हम.
हां, तुम्ही बघू शकतात, हे म्हणतायत की पब्लिकने या ठिकाणी आलं पाहिजे आणि मुलं हे जे ज्या वेळेस सर्कसीमध्ये शो करतात तर लहान मुलांचे प्रेरणादायक असतात आणि यांच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शो देखील चालतात. आजचीच घडामोडी आपण पुढे देखील बघूया. तुम्ही बघू शकतात ह्या ठिकाणी जे सर्कस आहे, या सर्कसच्या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती लोक ह्या ठिकाणी बसू शकतात. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांनी एक तंबू लावला आहे आणि सुपरस्टार सर्कस ह्या ठिकाणी आले आणि ह्या ठिकाणी जे बघू शकता तुम्ही, मोटरसायकलवर देखील आपली कलाबाजी या ठिकाणी करताना हे कलावंत दिसत आहेत. 100 रुपये तिकीट आहे, 300 रुपये तिकीट आहे, 400 रुपये तिकीट आहे, तरी देखील धुळ्याचे काही लोक ते तिकीट देत नाही असं देखील त्यावेळेस होतं. बघा मित्रांनो, जर कोणी आपली कला दाखवत असेल तर तुम्ही 20-30 रुपये असेच पान सुपारीमध्ये खर्च करतात, त्यासाठी ते न करतात जर 100 रुपयाचं तिकीट काढून ह्या लोकांना जर तुमचा प्रस्ताव जर मिळाला तर ते तुमचे आभार देखील मानेल आणि धुळे जिल्ह्याचं नाव देखील मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी जे मोठे मोठे हे रस्से आहेत, त्याच्यावर आपली कला करतात. आपण त्या कलावंतांची आज परिस्थिती काय हे देखील आपण या ठिकाणी जे काही कलावंत आहे जे आपली कला दाखवतात त्यांच्यापैकी काही एक मुलगी आहे, आपण तिला देखील प्रश्न विचारू. आप कौन से गांव से हो?
हम नेपाल से हैं.
नेपाल से. आप यहाँ कौन सा यहाँ जो है आप कौन सा नंबर करते हो और कौन सी कला करते हो?
मैं ऊपर के नंबर करती हूँ, रस्सी नंबर.
आप यहाँ कितनी लड़कियाँ हैं जो ऐसी कला करती है?
बहुत है यहाँ पे तो ऐसे नंबर करने वाले.
नंबर करने वाले. आप कितने साल से इस सर्कस में हो?
9 साल से.
9 साल से. आता तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी 9 वर्षापासून ही मुलगी आहे आणि हे जे सर्कस आहे सुपरस्टार सर्कस हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालतं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने धुळेकर जनतेने या ठिकाणी यावं अशी देखील हे त्यांचं आप शो किती ते किती आपण हे देखील विचारू. हे शो कितने बजे से कितने बजे तक करते हैं?
3:30, 6, 8:30.
हां. एक 3:30 वाजता असतो, एक 6 वाजता असतो आणि एक 8 वाजता असा या ठिकाणी शो असतो असं देखील या लोकांचं म्हणणं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये धुळेकर जनतेने 100 रुपयाचं तिकीट असेल, 300 रुपयाचं तिकीट असेल, 400 रुपयाचं तिकीट असेल, त्यांनी काढावं आणि हे जे कलावंत आहे यांचा प्रोत्साहन वाढावं आणि जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं. तुम्ही बघू शकतात आपण संपूर्ण टीम ह्या ठिकाणी फिरून आलो, त्या कलाकारांचे घरं देखील बघून आलो, त्यांचं राहण्याची सुविधा देखील बघून आलो. ते कशा पद्धतीने आपलं कष्ट करून सनी या ठिकाणी जे सर्कस तयार करतात. आपका उम्र क्या है?
मेरा
बघू शकतात, एक 21 वर्षाची मुलगी एक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कला करते. या मुलांचं कुठेतरी भविष्यामध्ये चांगलं हे घडलं पाहिजे आणि त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे. यासाठी जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या ठिकाणावरून तिकीट काढावं आणि मोठ्या संख्येने या सर्कस बघण्यासाठी यावं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जानी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.